दाखवतो सर. झाड पुरं हे बाई ते हे पडलं इथं. डांगा. पण जळल्याचं तर काही साईन नाही दिसून आलं. हे गाव कोणतं आहे आपलं? लवादा.
हो, लवादा आहे सर.
मी आता सध्या हे जे लवादा गाव आहे, या गावाच्या जस्ट असे समोर उभे आहो आणि या रस्त्यावर हे एक सुरूचं झाड आहे. या 2 दिवसाच्या आधी पाऊस आला तेव्हा या झाडावर अक्षरशः एक वीज कोसळली. आपण बघू शकता की वीज कोसळली तेव्हा या झाडाची स्थिती कशी झालेली आहे. अगदी वरच्या टोकावरती वीज पडली आणि ते झाड अक्षरशः इथून असं कापल्या गेलं. तर जवळपास 20-25 फूट हे झाड कापल्या गेलं आणि याच्या फांद्या ज्या आहेत ह्या जमिनीवर पडलेल्या आहेत आणि बाजूच्या ज्या फांद्या आहेत त्या अक्षरशः सुकून गेल्या. यावरून आपल्याला असं लक्षात येते की जेव्हा विजांचा गडगडाट सुरू असतो तेव्हा आपण मुळीच झाडाखाली उभं राहू नये. आपण जर झाडाखाली उभं असलं तर तिथून लवकर निघून मोकळ्या जागी आपण निघून जावं. आणि अशी जी उंच झाडे असतात, जेव्हा विजांचा गडगडाट होतो, विजेचं जेव्हा खालचं टोक या झाडाच्या पर्यंत कनेक्ट होतं आणि त्या विजेला खरं तर अर्थिंग पाहिजे असते जमिनीमध्ये, तर ती अशा अशा वेळेस ती वीज या झाडावर पडू शकते. म्हणून आपण कृपया अशा प्रकारची खबरदारी घेतली पाहिजे. तो जेव्हा जेव्हा पावसाळा सुरू होतो, आपल्याला शासनाकडून वेगवेगळ्या ॲपद्वारे किंवा दूरदर्शनवर म्हणा वेगवेगळ्या वॉर्निंग दिल्या जातात आणि आपल्या मोबाईलमध्ये सुद्धा वेदर ॲप्स असतात, त्याच्यावर सुद्धा आपल्याला मेसेज येतात. आपण नेहमी त्या फॉलो केल्या पाहिजे आणि जेव्हा असं पावसाळी किंवा गडगडाटचं वातावरण असतं तेव्हा आपण कृपया त्या सूचना पाळाव्या. आपण झाडाखाली उभं राहू नये आणि शक्यतोपर्यंत आपण सुरक्षित राहू अशा ठिकाणी आपण आश्रय घेतला पाहिजे. एवढंच या माध्यमातून मला आपणास सांगायचं आहे.
धन्यवाद सर.